2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला जो जोरदार धक्का बसला, त्यानंतर भाजपा सौम्य झाली असं अनेकांना वाटत होतं. भाजपची आणि विशेषतः मोदी शहांची हुकुमशाही प्रवृत्ती काही प्रमाणात का होईना पण कमी झाली असंही दिसत होतं. कारण 2024 नंतर भाजपनं ईडी आणि सीबीआयचा होलसेलमध्ये होणारा वापर अतिशय कमी केलेला दिसला. पण भाजपची हुकुमशाही प्रवृत्ती अजूनही संपलेली नाही, हे भाजपनं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. त्याला कारण ठरली ती एक डॉक्युमेंटरी. त्याचं झालं असं की आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षानं एक डॉक्युमेंटरी रिलीज केली आणि भाजपनं तिच्यावर बंदी आणली. त्या डॉक्युमेंटरीमध्ये नेमकं असं काय होतं की तिच्यावर भाजपला बंदी आणावी लागली? या डॉक्युमेंटरीत काही आक्षेपार्ह गोष्टी होत्या का, की हे बोलण्याच्या आणि व्यक्त होण्याच्या स्वातंत्र्याचं हनन होतं? या सगळ्या मुद्द्यांची आणि सगळ्या प्रश्नांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा हे यासाठी सांगावं लागतंय की अनेक जण व्हिडिओचं टायटल बघून किंवा अर्धवट व्हिडिओ बघून माझ्या विश्लेषणाला जज करण्याचा प्रयत्न करतायत. पण आपण व्हिडिओमध्ये दोन्ही बाजू दाखवत असतो आणि अर्धवट व्हिडिओ बघितल्यामुळं तुम्हाला त्याची एकच बाजू समजते आणि त्यावरून माझ्या विश्लेषणाबद्दल तुम्ही तुमचं मत बनवता. ही गोष्ट चुकीची आहे. त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ आवर्जून बघा आणि या डॉक्युमेंटरीवर बंदी आणून भाजपा विरोधकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करताय असं तुम्हाला वाटतं का, याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या 10 वर्षांच्या राज्यकारभारात भाजपनं साम, दाम, दंड, भेद ही सगळी अस्त्र वापरली. ईडी आणि सीबीआयचा वापर तर अगदी भाजीपाल्यासारखा सर्रासपणे केला. विरोधी पक्षाच्या नेत्यांना फक्त जेलमध्येच टाकलं नाही तर ते जास्तीत जास्त काळ तिथंच कसे राहतील याची काळजीसुद्धा घेतली. या सगळ्या उद्योगांना जनता प्रचंड कंटाळली होती. त्यामुळंच 2024च्या निवडणुकीत भाजपला एक जोरदार धक्का सहन करावा लागला. ही गोष्ट भाजपला सुद्धा लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी ईडी आणि तत्सम संस्थांचा वापर कमी केला. पण भाजपची आणि विशेषतः भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची हुकुमशाही प्रवृत्ती ही काही लपून राहत नाही, ती वेळोवेळी बाहेर येते. ती काल बाहेर आली ती दिल्लीच्या डॉक्युमेंटरी प्रकरणात. आधी डॉक्युमेंटरी कशासाठी बनवण्यात आली होती, ती कोणी बनवली होती आणि त्या डॉक्युमेंटरीमध्ये नेमकं काय होतं हे आधी समजून घेऊ. तर दिल्लीच्या निवडणुका आता जवळ आल्यात, त्या निमित्तानं दोन्ही बाजूंनी प्रचाराचा जोर आता वाढतोय.
यात आम आदमी पक्षानं एक डॉक्युमेंटरी बनवली होती. त्यामध्ये त्यांच्या नेत्यांना कसं जेलमध्ये टाकलं गेलं, जेलमध्ये असताना त्यांना कसा त्रास दिला गेला, अरविंद केजरीवालांना तर जेलमध्ये असताना साधं इन्सुलिनचं इंजेक्शनसुद्धा नाकारण्यात आलं, त्यांच्यावरचे आरोप कसे खोटे होते, या सगळ्या काळात त्यांच्या कुटुंबाला काय त्रास सहन करावा लागला आणि एकाच प्रकरणात पक्षाची संपूर्ण लीडरशिप जेलमध्ये टाकून पक्ष संपवण्याचा कसा प्रयत्न झाला हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ते त्यांची बाजू मांडत होते. आता याबद्दल बोलण्याआधी मी ही डॉक्युमेंटरी संपूर्ण बघितली. त्यामध्ये आक्षेपार्ह असं काही नव्हतं हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो. जर तुम्हाला ही डॉक्युमेंटरी बघायची असली तर dhruv ratheeने त्याच्या यूट्यूब चॅनलवर ही डॉक्युमेंटरी पोस्ट केली, तिथं जाऊन तुम्ही ती बघू शकता. तुमच्या सोयीसाठी मी त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. हा प्युअरली एका राजकीय पक्षाचा त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न होता आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांनाच नाही तर प्रत्येक आरोपीला कोर्टात आणि कोर्टाच्या बाहेरसुद्धा त्यांची भूमिका आणि बाजू मांडण्याचा अधिकार असतो. मी गुन्हेगार नाही हे सांगण्याचा प्रत्येक आरोपीला अधिकार आहे आणि जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत आपलं न्यायालयसुद्धा प्रत्येक आरोपीला निर्दोष मानतं. अगदी अजमल कसाबला सुद्धा कोर्टानं त्याची बाजू मांडण्याचा अधिकार दिला होता, त्यामुळं त्यावर कोणी आक्षेप घेण्याचं काही कारण नाही आहे. कदाचित भाजपला हा अधिकारच मान्य नाही आहे, त्यामुळं त्यांनी या डॉक्युमेंटरीची स्क्रीनिंग बंद पाडली आणि या डॉक्युमेंटरीवर दिल्लीत बंदी आहे असं सांगितलं. ह्या डॉक्युमेंटरीवर का बंदी आहे, त्यात असं काय आक्षेपार्ह आहे हे सांगण्याचा त्रास काही भाजपने अजूनपर्यंत तरी घेतलेला नाही आहे. एकीकडे एक पक्ष जड जातोय म्हणून त्या पक्षाच्या सर्व प्रमुख नेत्यांना जेलमध्ये टाकलं जातं. त्या देशात पहिल्यांदा असं घडलं की एका राज्याच्या सिटिंग मुख्यमंत्र्याला सुद्धा अटक केली गेली, त्याच्यावर PMLA सारखा अतिशय स्ट्रिंजंट कायदा लावला गेला, त्याला जामीन मिळू नये याची काळजी घेतली गेली. या पक्षाच्या अनेक नेत्यांना अनेक महिने जेलमध्ये सडवलं गेलं. एवढं करूनही हे नेते कशातरी पद्धतीने स्वतःचे जामीन करून घेतात, पण बाहेर आल्यानंतरही त्यांना साधी त्यांची बाजूसुद्धा मांडू दिली जात नाही. आता ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी नाहीये का? आणि हे सगळं घडत असताना देशात अजूनसुद्धा लोकशाही जिवंत आहे असं म्हणायचं का? म्हणजे देशात फक्त निवडणुका होतात म्हणूनच लोकशाही जिवंत आहे असं नसतं ना. लोकशाही देश त्यांच्या नागरिकांना जास्तीत जास्त अधिकार देण्याचा आणि त्यांना अधिक स्वतंत्रपणे आणि मुक्तपणे जीवन कसं जगता येईल याचा प्रयत्न करतात. समजा अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाचे इतर नेते जर गुन्हेगार असतील तर न्यायालय त्यांना शिक्षा देईल ना, तर त्यांचा बोलण्याचा अधिकारच हिरावून घेणं हे कितपत योग्य आहे याचा विचारसुद्धा आपण सर्वांनी केला पाहिजे. ही सगळी वस्तुस्थिती ऐकल्यानंतर या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.